झालं बै कांद्यामध्ये बाया पा लागणार दोन तीन सगळं गवतड काढून घ्यावं लागल इकडे रान खाटं पड याच्यात मग टाकून द्या म्हणलं तर कायच काय माणसाचं असं ध्यानच नाही वावरात नाही काय तस नाही निसर्ग जे गावात जाते हिंदा ते लोकायचं काय चाललं आमचं काय चाललं आम्हालाच माहित नाही काय चाललंय माणसाचं जात ते तिकडे लोकाला दम नाही वावराला पाणी भरू राहिले पण वावरात गवत काढू राहिलं आहे का आमचं माणसाचं पत्ता वावरामध्ये काहीच काम असं घेऊन त्यांना नाही आधी वावर नीट करायचं गबळा काढून टाकून द्यायचा नाही तर भाजी टाकून द्यायची असं कामाचं लखनच नाही जशी काय बापान वळण नाही रावलं कामाच नसतं याचं काम करायचं त्याचं काम करायचं काही करीत कर नाही घरी नाही दारी नाही काय करा माणसांना तरी पाहिजे ना आता कवा या राहत बाबा पर्यंत पोहोचायची बाईबा कुळाताई काय चाललं तुमच होई पाया लागत नाही बाई रात्री झोपले डोकं दुखत होत तो कांदे बिंदून गेले आणि इतकं डोकं उठल हो नानी पाणी केला झोपले दादा बाबा पिऊन आला त्याला भाकर कमी पडले त्याने जे का तांगड्या धरल्या तसे मला बेडवरून खालीच ओढलं तसं कमरावर चांगलं असं टीच भरले आणि झालं पाय तर पारच गेला पुन्हा ती चालले ना आणि वाढलं ते चालले चाल बाई ते शिरपत राव क तोडायला शिरपत राव क ना? ना भाई पण आधी शिरपत माहिती ना कसं आहे जाऊ दे बाई आता तो गंज केले पैसे घेतो जाऊ दे गेले तर बाई पण मग मा पायाला तो गुन्हा आला पाहिजे ना नाही झाला मला असं वाटतं चला ना तुम्ही हा ना मला चाल मां मागले काम होतं मग आता परत उद्या येईन बाई तुमच्या का कामाला असं का पाणी मी वाटलं

काला पाल पालगावरून पडली सांग ती बाई जे करे ते सांग ना नवऱ्या दारू पिऊन नवऱ्यानं कुठली हा दारू पिऊन आला आणि त्यानं दारू त्यांना ठोकली ठोकली नाही मग ना। लोटून दिली मग ती पावर पडली जो पेलवते मी त्याला भाकर कमी पडली म्हणून त्याने जसं का तंगड धरलं तसं मला डायरेक्ट बेडवरून खाली औषध पाणी केलंच नाही औषध तमाशात काय पिऊन हा बरेच यात ना मध्ये वाटत ना वेदना कुठं कळ लागले काय सांगू काय दवा डॉक्टर केला का नाही नाही काय हा गा नाही पडण पंधरा पुढं

दिसायचं मी काही बाई लांब मा, करता आला ला ला <laughs> <आगा। laughs> बाई मोकळ पहिलाच मोडील हा गाठल्यावर सोबत आहे बांगल मधून बाईक कर ना वर करू जेवढी वर वाईन तेवढी करू मला दिसत बाई ऑनलाईन वार नाही देत आहे ना ते दा, का मग काय एवढी वर करू काय माझी असतो ना मी करतो तिला तुम्ही तिथं तोंड दाबून काम ना तोंड सोडू नका आता काय बाय जीव काढीत काय माहिती नाही का माहितीये का बाई मोकळी करायची ना म्हणजे मोकळीच करतो बाईला मोकळी करायची पायातून पायातून बर का? आ? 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 ना का बाई आहे बर नाही मी ना खटका बसवतो नेमकीच हा मी आहे मातला लावला ना बाईचा खटका बातवला म्या बाईचा खटका मी सोडणारच दे बाईला नाही ती क्लिअर झाली पाहिजे मी एकदा धरलं ना माझं काम पूर्ण झालं तुम्ही बाईला सुटीत नाही बाय कनू नाही तर घाबून त्याच्या कचर म्हणून तोंड दाबून झाला असतं म्हणजे आडावाडा झाला बायलावर का बाय कधी निघाली नाही बाई आजू बाय का कधी तुम्ही काय बोल राहिले म्हणजे तोडायचं काम कधी कर नाही नाही जा का चालू होती काही ठर खांदेव पर खांद्यावर बाबा खांद्यावर तंगडे घेऊ घेऊ तर या थाराला गोष्टी आल्या मा शिरदार अरे बाबा मानावर खांद्यावर तंगडे घेऊ घेऊ तर मायावाला या थाराला गोष्टी आल्या का फार कमराचा नंबर झाला आहे काम चुका कमराचा पार काटत काढत्या काटाच माया ढिल्ला करून आहे का काम काम नाही आता उलटी कामाला मोकळी करतो मी तिला तिच्या नवऱ्याने नाही किती केलं ना तिला तरच अजून माग पाहून ताव आला पाहिजे चांगला बायको चांगला ताव आला पाहिजे त्याला बायको शिराई बरोबर चिडे का चिडे नुखत का दुखत मागून टोकलं का नवऱ्यानं नवऱ्यानं मागून टोकले गेले मागूनच टोकलं पण त्याचा वाळंबा पार पडून आला कळ पार पडू लाग बाईला वाळंबा पोळवी ना घरी गेला वाळबा पोळवी त्यात तुम्ही लाटेच तुम्हाला लाटेस ना हाय बाई पण मग लाटणं पाहावं लागेल तुमचं कसं आहे लाटणं आपल्याला आहे ना चांगलं आहे का जो लाट, लाट ताप वाटणं बाई तुला हातात बसता नाही एवढं लाटणे आपलं हातभर लांब म्हणले लाट लाटणं आपल्याला मोठे बाई तुला हातात बसता नाही हातभर लांब आहे चाटू का काय नाही इथलं लाटणं नाही चुकून आणले मी ते नाही नाही मडीच्या जत्रात नागलीच्या पापड्याचे तांदळाच्या पापड्याचे खिशे नाही का घेते त्या लाडण्या तुम्ही तुम्ही काल वापरू शकता लाडण्या काय अडचण पापडाला चालव चपात्यालाही चालू का लाही चालू शेकवायला शाखापतो मोठं राहत लाटण्याचं मिटलं आता बर मी काय होतो तिकडे तर तोंड करून बसते असते नाही तू दुजिरी तरी चालेल नको नाही मला तुझ्या करता येईल सोडा लागेल घरी नाही तिला काय मी सोडून आलो तर नाही तर दोन तिला तिला दोन चार तगी टाकी तसं काय नाही दुखी शिव टांगायला लागत ती राह दे इडे मी काय लाजणार नाही तुम्ही आवरा काय नाही आता दुखी बाई मला चोळाचा कटाळा नाही बघा चोळा मी एक तासापासून पाय हातात धरला पण चोळाच नाही आलो तुरंतच केली नाही चोळायला पाय जर मी चोळाय जर लागलो ना लागलो तर तू गरम असेल गरम ऐकलं का निस्त बोलू बोलू सारी डोंगना ना पसारा वारी ना हात चोळाय पाय चोळायचं काम नाही चोळायला ना माणसाला मी दहा मिनिट चोळतो बायाला ना जो हात चोळतो कारण कस बाया सात चोरा ना त्यांना परत बारी जमत आहे ना मग त्यांचे ना हप्त्याची कसे लागतात काउंटाकडे हप्ता भरत चोळा नाही बायांच्या नवऱ्यांनी घरी एक पट त्यांना बिल बिल करायचं तुम्ही डबल तुम्हाला चान्सच मिळतो ना तो आवरा

माझं कामच ती बर राहते का बाई पाहून मी फार काम करीतो बाबा नाही ना हाय मापच आहे ना सोळा ना पायी पण मग तू निसला गागायलाच लावी सुटलाय ना बाबा अहो मग पहिल्यांदा गागतच मानू एवढं का पहिल्यांदा गागावच लागलं दुसऱ्यांदा तू दुसऱ्यांदा आली ना तू हस्य भर गागणार नाही हस्य असल्यावर कायला येईन तुमच्या दुसऱ्यानं जर आली ना बाई म्हण किती तोळा बाई मानाय नाही पप् पहिल्यांदा रखड होतीच व्यवस्थित जरा बाई

आता ग मांडीवर घेऊ काय काय चाललंय थांबला थोडं चार मोठं अंतर राहिल कव्हर असत कव्हर आता निघाला थांब का कुणी शिकवत हाजरी आली का काय आता

नाही मग तस आहे ना मी जर द्वाड धरलं ना दार किती आवडू आवडूजा वरडूजा तिच्या सुटीत मला बाबा आपण चुकीच्या माझा पत्ता चलता कामानपत्र बरं मग काय काय फरक वाटला का थोडा वाटतो बाबा हा थोडा वाटतो आता तो काय समजूनच बी लागला तू नाही ते कसं बाई तुला जर लवणं झाले ना तुम्हाला मोकळे करी पण काय जनवार चोळतो आणि भेटली बाई तर कसा चोळून घेऊ राहिला काय येऊ घरी